नमस्कार मित्रांनो, तर गुड इव्हिनिंग. इव्हिनिंग झालं का? दुपारचं टायमिंग झाला हा नाही? किती चार वाजल्या का आता? तर नमस्कार, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर बसलोय बांधकामावर आज. तर आपलं कोल्यांना लय दिसत नाही आले ते आज कामावर. कुठं गणपतीची सीझन निभार हाणला बघा त्यांनी वाजवायला गेल्यावर. तर काय म्हणणं आहे त्यांचं बघू, कसं काय पाऊस पिऊस काय झालाय काय नाही आल्या ते. कसं काय पाऊस पिऊस तुमच्याकडे अण्णा?
हो, एक नंबर पाऊस.
कुठं गेलता आठ दिवस झालं, आठ दहा दिवस झालं
गेलतो जरा बाहेर.
काय कामावर झालं नव्हतं, आठ दहा दिवस झालं त्याच्यामुळं काय.
काम तिथे गावात चालू होतं ना.
होय, गणपती ते सीझन निभार हाणला वाटतं पैशाचा, त्याच्यामुळं लांब गेलं तर कर्नाटकमध्ये.
हम्म. निभार झाला सीझन.
हा,
हा, तेलंगणा,
तेलंगणा, तेलंगणा पठार बघा.
विजयवाडा.
विजयवाड्याला वाजवायला गेलं तर मस्त सीझन हाणला ना. आज ही बांधकाम झालंय, फाउंडेशन झालंय का नाही?
हा, फाउंडेशन लेवल
हिथनं वर परत काम चालू.
काम बीड बाजू परत.
दोन भिंती झाल्या ते आता ह्या दोन्ही साईडच्या. आता तिसरी बाजू चालू आहे आणि तिकडची बाजू मुरुम टाकायचं ठेवायची वाटतं जागा, हा नाही ट्रॅक्टर आत यासाठी.
हा हा, ट्रॅक्टर जेसीबी आता येण्यासाठी.
तर हातात काय ती ग्लोज आहे, ते नियोजन चालू आहे, सिमेंट लागून हाताला म्हणून. हा,
हा हा,
बारक वाटते का बांधकाम? बरं वाटते हो.
नाही नाही, चांगला आहे की.
पैसे एवढे तर काय थोडं लागते काय.
थोडं लागतात काय पैसे. आता पलीकडे आणि करायचं म्हणताय.
पलीकडचं बघू आता घरकुल आल्यावर अजून दुसऱ्यांदा माझ्या नावावर आलं तर
टिकेल काय?
त्याला बांधावं लागेल की हो. उभा राहायला करायला लागले ती खालीच तिथं संडासची टाकी आहे आणि उभा राहायला त्यांनी हे करायला लागले की त्याला बांधावं लागेल, नाही तर एकीकडे उभा उचललं म्हणजे एकीकडे उभा राहिलं म्हणजे उचललं
नाही नाही, तसं नाही होत. हो हो, हाली हो.
पुरतंय का ते?
हा, पुरतंय.
मी डालो.
चालतंय ना.
तुम्ही कॉलमची नावं पडलेली हसली राव माणसं तुम्हाला.
हा,
कॉलमची नावं पडलेली कोण काय काय नावं पडली होती?
कोलमच्या नावाला लावायचं. पंधरा आणि अठरा.
पंधरा आणि अठरा, पंधरा आणि अठरा म्हणायचे अण्णाने मस्त नावं पडलेत, कमेंट आली ती.
हा,
आज लय दिसत उगवल्या ते बघा. काय पैसे छापले त्यांनी गणपतीत जाऊन मरणाचं.
आणि टाका काय काय पटी टाकायची गाडी. हा, इथे एक पटी
अजून एक दांडी टाका नाही तर.
तीस घे फुटाचा एक.
फुटाचा केवढा घेऊ?
चार पाच फुटाचा घे.
हो, दांडी एक टाकायची का ना?
बस.
आज ऊन पडले बघा. पाऊस झालाय तुमच्याकडे रात्री?
पाऊस येईल की.
येईल सांगितलं सतरा तारखेपर्यंत पाऊस.
हा, हे असं ताव देतोय ताव देतोय येतोय संध्याकाळी.
मग काय चहा फी फी वाटतो काय?
हो, अतिउत्तम होईल मग तर चहा केल्यावर.
हा, कसला
काय दुधाचा करा.
दुधाचा.
गार गार त्याला गार लागतो.
गार नाही मी चहा सहजासहजी पेत, पण पिलं तर मग ते मन भरून तरी लागतो मला.
नाही गडे, माझं आणि त्याचा लय वाकडा आहे राव. मी गरम चहा करू शकतो बघा दुधाचा.
हा, गरगरीत दुधाचा मस्त मध्ये करून आणा.
चालतंय, मस्त एक दुधाची पिशवी आणतो आणि मोठा मोठा कप भरून पिऊ एक एक.
हो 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 चालेल. मग काम करायच्या अगोदर हँड ग्लोव्ह घालायच्या अगोदर आणता येते.
मला बी सोमवार आहे का आज जेवलो नाही, फराळ नाही, काय नाही. नाही नाही तवर करा की चावला. अजून दुधाची पिशवी आणायची, चहा उकळून द्यायचा.
नाही, माझं बी कसं असतं, परत मला एखादी गोष्ट म्हणलं की थांबूच वाटतं परत.
नाही नाही, चहा उकळायला अजून अर्धा तास लागेल.
अर्धा तास लागेल तेवढा.
हो, मग तर आमचं निम बांधकाम होतं.
हा हाय, मला बी सोमवार आज, मी बी नसतो घरी, आज हाय घरी तर करावं म्हणलं तर.
असू द्या, तुमच्या नादाने आम्ही बी दोन गोट पिऊ.
हा, तुमच्यामुळं मला प्याय मिळेल.
हा, आमच्यामुळं तुम्हाला मिळेल.
तर कोल्यांना मध्ये ते चहा करून आणा, तर आणतो चहा करून मस्त मध्ये तर गरगरीत आणा दुधाचा. का कोरा आणू?
गरगरीत दुधात. हम्म कोरा नाही पेत.
कोरा नाही पिवट का?
कोऱ्याने उतरल तिथे. उतरती माझी परत.
कोरा नाही, आपलं दुधाची पिशवी आणतो, करतो चहा.
कोले लावा एक थर चल.
हा हा लगेच दोरी सोडतोय.
इटाचा पहिला थर दिलाय खाली आणि दोरी बांधली लाईन यासाठी का.
हा
देवेंद्र बस करू पहिले वीज घ्यायचं.
पहिला ठोकळा आणि ठोकळा मापाचाच आहे का, का नाही?
हो.
हा पाहिलं आहे.
इट चांगली आहे पहिली पण आणलेली.
हम्म
ही कट आहे पण तुमचा ठोकळा बा बारका आहे ठोकळा तुमचा
कस काय
साईडला.
साईज मध्ये
म्हणजे जाडीपणात का?
हाईट. हा तो आहे कुठं आलाय तो आधी ही कुठं ही कुठं
गवंड्याचं डोकं म्हणजे कॅम्प्युटर सारखं असतं, आहे का नाही?
हम्म हम्म घ्या देवेंद्र लाव.
बस करा मी देतो.
बांधकाम चालू आहे आणि मी आज हाय घरी, ऊन बी पडले. चहा करायला सांगितलं, मी बी सोमवार सोडला नाही अजून, सोमवारचा स्वयंपाक केला नाही. तर चालू मी दुधाची पिशवी आणाय दुकानाला. तर आलाय दुधाची पिशवी न्यायला शुभमच्या दुकानात. काय केलं रे?
ही चिखलाय, चिखलाचं चिखलाचं इथलं माणसांचं.
कुठलं पडलं या माणसाचं? त्यो इतकं चुकूल माणसाने ह्यालाच पुसलं काय क्यारा आल्यावर.
हा हम्म हा
दुधाची पिशवी आणली, चहा करायला लागलो आता मी. सेंट्रिंगवाल्याने चहा करून सांगितलंय.
मोठ्या भावण्याचं ठेवतो म्हणजे वत यायचं नाही. हाय आज आपण घरी म्हणलं करावा चहा. लय पाऊस झाल्यामुळेच गळला बघा रात्री, लयच पाऊस झाला. आहे का हे घ्या तुम्हाला वतून चहा त्याच्यात. हा त्याला ह्याच्या नावचा बी ठेवला होता मी, गेला किती बघा की.
बस बस.
हो या चहा प्याला या, कसा झालाय सांगा चहा.
हो हो तुम्ही चहा करून आणा.
ये लय बिस्किट. हा इधर बैठो ऊपर, ला मैं तोड़ के देता हूँ, ला ये ले खा इसके साथ.
मी बरोबर दोन्ही लावतच नाही.
चहा कसा झालाय राव सांगा की.
एक नंबर चहा.
आणि तुम्हाला आवडतो म्हणून दोन कप घ्यायचा बरं का तुम्ही चहा, कारण चहा जास्त झालाय.
हो हो चालेल. हा हा या इकडे.
गार चहा मी काही देऊ शकत नाही त्याच्यामुळं, कारण गार चहावाल्याचं माझं नाही जमत.
नाही नाही आम्ही बी लई नादिक नाही ते कवा तरी असतं आपण किती सहा
संध्याकाळी
भाऊचं मित्र आहे का <laughs> हे आपलं दूध बावण्याचं
महिन्यात. हा
बुवाचं.
अरे चाय पी रे.
चाय पियो थोड़ा, माझ्यावर चाय दो, इसको भी दो चाय.
त्या बारक्याला बी ठेवला होता, ती एक जण गेलं तिथं त्या म्हाताऱ्याला दिला आबाला.
किसको चाय पी चाहिए? उसके रखने का है? ठीक है.
भूख लग रहा है ऐसा बोले।
हे लो.
हाँ
ए तेरे को नहीं, छोटे को रखा है अभी.
त्याला एक बिस्किटचा पुडा आणाय पाहिजे होता, एक होता ते आणलाय मग घरात होता ते.
हम्म हम्म
उठू दे त्याला, आणून तो एक बिस्किटचा पुडा.
हाँ
राहू द्या राहू द्या राहू द्या, नका धुवू. तुम्ही प्यायचं राहू, तुम्ही धुवायचं म्हणल्यावर काय आम्ही आमच्या आम आम्ही काय पुण्य करण्याचा अर्थ आहे का मग? हा होय, आमच्या घरी यायचा तुम्ही, चहा तुम्हीच प्यायचा आणि कप धुवायचं म्हणल्यावर काय होय भाऊ?
काय तर सांगा की राव कोणी. हे उगाच तुम्ही आता व्हिडिओ काढताय म्हणतो थोडं उगाच हे करा दाखवायला जगाला किती सर्जन आहे ते.
हम्म
नाही कवा नाही, आज होतो घरी म्हणलं करावा चहा, नाही तर कुठं मी रोज घरी नसतो.
काल मातीला
न रे मी बारामतीला गेलतो की आता उद्या सर.
सगळी संघच होता काय?
हम्म तो त्या तुमचा फोन आलता का त्यांना? तेव्हा संकटच होता आम्ही, मंडाकाचा फोन आलता असं असं झाले म्हणून.
फाउंडेशन फायनल झालं म्हणावं.
बोला की तुम्ही राव, सांगा की.
बोला बोला तुमचे जरा बोल.
हे का फाउंडेशन किती फूट चढवले? तीन साडेतीन फूट आहे का?
हा साडेतीन पावणे चार.
जमीन लेवल
साडेतीन फूट आहे ना, अजून अर्धा फूट जाईल की ह्याच्यात पिशीशी ही म्हणजे चार फूट होतंय म्हणायचं घळघळीत.
कशात?
तीन इंच
तीन इंच जाईल आणि हा
चार फुटापत्र जाईल.
हा
बरं आहे की मग, आहे नाही भाऊ, बास की एवढं उचलून,
हा
कारण गावातनं पुन्हा लय रस्ते भरते ते.
हम्म
आता किती भरत
कोल्ह्यांना आपल्याला मदत करणार आहे पैशाची थोडी, किती देणार मदत तुम्ही
काय तुम्ही मागेल तेवढं देऊ की.
तरी तुम्ही सांगा जरा.
देऊ पाच पन्नास हजार.
होय धन्यवाद, मग लय आभारी आहे तुमचा बरं का खरंच. कारण आता सेंट ठेकेदाराला द्यायला पैसेच नाही का आता पुढचं.
हा हा
आता ते तुमचं पगाराला पैसे मागणार आहे.
हा आता मागते की टप्पा फायनल झाला.
मग आता काय पैसे नाहीत राव आता द्यायला, संपलं माझ्याजवळच सगळं.
होय
उसनं देतोय म्हणल्यावर काय टेन्शन नाही मग तुम्ही.
ठीक आहे.
पिंजर तुझी बांगडे.
बांगड्यातली पण घरी ठेवली.
आजच्या दिवस पावसाने सोडणूक दिली म्हणजे उद्या टाकी प्लास्टर होईल आपल्या, आहे का ना?
हा
हॅलो हा बोल.
चहात काय कमी पडलं होतं का?
हॅलो
चहात नाही काय कमी पडलं?
<laughs> चहा सांडला खाली
अरे देवा, येत जाऊ
पडलं. हो गिर गया म्हणतोय, गिर गया.
हे त्याला वत्र त्यातला चहा तुम्ही.
नको नको, त्या बारक्यात राहू दे आता.
आता बारक गार होऊन की त्याला का उठायचं ते, जाऊ दे त्याला, आपलं नुसतं बिस्किट आणून द्यायला पुन्हा.
हम्म
दाखवलाय ते मला आल्यावर.
उठलं वाटतं.
राज आहे ते माणूस आले ते फुगवून हे करू
काय म्हणते? कुठलं?
बॅटरी दहा टक्के राहिली की माझी, चार्जिंग संपली मोबाईलची.
ते काम नाही का ते आली.
लाईटच नव्हती का, आता आली लाईट.
हम्म
बरोबर या आल्यावर फोन करतो तुला गावात.
चला मग मित्रांनो, झाला चहाचा आमचा प्रोग्राम.
मिस्त्री लागले कामावर.
चहाचे रेसिपी कसा वाटला? आता अण्णा चाललेत काल कोल्यांना कामावर, कारण त्यांना आता तेवढं ते पूर्ण करायचं. राव तुमच्या हाताला लय चालाक पण आहे बरं का, लय पाव चहा करोस तर किती उचल राव थर?
मग एक दोन तीन चार पाच
पाच थर उचल. आता अजून दोन आहेत का? एक आहे.
लास्ट बेस्ट असेल एक.
ह्यांनी पाच थर उचललं राव. आणि तुम्हाला त्यांनी हो का
फिनिशिंग वगैरे कशी आहे म्हणा.
फिनिशिंग कशी आहे, काही चुकवा का असेल तर सांगा कमेंट करून, माणूस सुधारतो पुन्हा एकदा चुकल्यावर, आहे का नाही?
हा हम्म नाही चूक कळली म्हणजे चूक कळली म्हणजे पुढल्या वर्षी नाही व्यवस्थित दुरुस्त करून घेता येते.
हां, आणि मदत करणार आहे ते म्हणून जरा थोडं आरशीशीच नाही नाही मदत करणार आहे ते म्हणून आरशीशी घेतले, नाही तर पत्रच टाकणार हो तुम्ही.
चुकलं तरी सांभाळून घे म्हणा. हा
पण आहे ते आपल्याला बरेच जण मदत करण्यासारखे. इकडे सुतार पाटील आहे, हे बी देतो म्हणले तर पन्नास हजार. होय कोल्यांना पन्नास हजार देतो म्हणले ते.
हा हा
उसण्याला काय मरा नाही का?
हा हा
हा हा.
चला मग मित्रांनो, झालं आमचं चहा पाणी. आता ते त्यांच्या कामाला गेले ती, मी पण माझ्या कामाला जातो आता. कसं वाटलं आमचं बांधकाम फाउंडेशनला आलेलं, कसं कसं नाही कसं वाटलं सांगा नक्की, आहे का नाही कमेंट करून.
हम्म.
इकडे बघा की एकदा शिल्पी काढू दे. झालंय आमचं आता, कसं वाटलं कसं नाही आमचं बांधकाम कसं वाटलं म्हणून सांगा.
हा हा विचारा की.
आणि वाजवाय पण असेल बरं का, वाजवाय पण एक नंबर आहे, वाद्यकाम कलाकार आहे, माणूस आहे. तर तुम्ही नवरात्र ते सुद्धा सांगू शकता, आहे का नाही?
चालेल वाजता.
हो हो चालेल.
एकदम वाद्य कलाकार एक नंबर माणूस आहे. गाणे येत नाही ना, फक्त वाद्यकाम.
नाही नाही वाद्य का.
गाडी येते ती पण ती बिना माहिती असते.
<laughs>
आवाज मोठा
नाचायला येतं का? हो
चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचं बांधकाम कसं वाटलं कसं नाही सांगा, चहाची रेसिपी कसा वाटला सांगा.
चालू आहे. हम्म. एक
मला जर लागला ओरडाय.